मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ बीड जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सतरा सप्टेंबरपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेट लागू करावे, आंतरवली सराटीसह राज्यातील मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या आदी मागण्यांसाठी आंतरवली सराटी येथे उपोषणाला बसले असून गेल्या पाच दिवसांपासून त्यांचं हे उपोषण सुरू असून त्यांची प्रकृती खालावली आहे. मात्र सरकार त्यांच्या उपोषणाकडे लक्ष देत नसल्यामुळे बीड जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे सरकारनं नजरअंदाज केल्यास येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवू असा इशाराच मराठा समाजानं दिलाय.
आश आष्टी तालुक्यातील बीडसांगवी गावामध्ये आहोत आणि आपण पाहत आहोत की गेल्या पाच दिवसापासून मनोज जरांगे पाटील अ, उपोषण करत आहेत, परंतु अ, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची दखल सरकार घेताना दिसत नाही. अशा कारणामुळे सर्वजण अ, तालुक्यातील सर्वजण लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि प्रत्येक गावागावामध्ये अ, मराठा समाजाने कडकडीत बंद पाळलेला आहे. आपण आष्टी तालुक्यातल्या बीडसांगवी गावामध्ये आहोत. आपण येथील अ, मराठा अ, समन्वयकाशी जाणून घेणार आहोत की अ, येथील काय परिस्थिती आहे. आपण हा जो कडकडीत बंद पाळलेला आहे, तर यामागे अ, आपला मेन उद्देश काय?
मराठ्याचा डहाणू वाघ मनोज पाटील जरांगे यांचे उपोषण चालू असताना त्याची तब्येत खालावलेली आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी सकल बीडसांगवी गावचे ग- सरपंच नंदकिशोर खरांडे, पूर्ण सकल मराठा सा- बांधव हे उपस्थित आहे. आणि भविष्यात जर अ, जरांगे पाटलाच्या तब्येतीत जर काही बरे वाईट झाले किंवा त्यांना जर अडचण आली तर येणाऱ्या काळात अ, ह्या महा- maharashtra सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. बीडसांगवी ग्रामस्थांच्या वतीने ह्या
ज- मनोज जरांगे पाटील हे मराठ्यामध्ये एकनिष्ठ नेता आहे असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के शंभर टक्के निस्वार्थी सेवा आहे, समाजासाठी लढण्याची प्रवृत्ती आहे त्यांची. त्यामुळे पूर्ण मराठा सकल समाज आणि इतर समाज सुद्धा मनोज जरांगे सो- सोबत आहे.
आज आपण अ, जो गाव बंद पाळलेला आहे तो अ, तालुक्यामध्ये आणखी किती गावांना पाळला असेल असं तुम्हाला वाटतं?
जवळपास आष्टी आष्टी पाटोदा, शिरूर किंवा बीड जिल्ह्यामध्ये शंभर टक्के बंद पाळलेला असेल असं मला वाटतं.
आणि येणाऱ्या काळामध्ये जर मनोज जरांगे पाटील अ, राजकारणामध्ये उतरले तर अ, त्याचा इफेक्ट निश्चितपणे आष्टी, पाटोदा, शिरूर याच्या राजकारणावर पडणार तर आहेच, त्याचबरोबर पूर्ण बीड जिल्ह्यातल्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर पडणार आहे असं आपल्याला पूर्णपणे यामधून जाणवत आहे.
प्रतिनिधी Mangesh Kumar Pawar, news today twenty four, Beed.